आपण ही संवाद बैठक या ठिकाणी सर्व पत्रकार बांधवाला आमंत्रित केलं आणि त्या आणि दिलं एक संवाद व्हावी अशी माझी मनोमन इच्छा होती कारण या केच्या मायबाप जनतेनं एवढा मोठा विश्वास टाकून केतची सेवा करण्याची संधी आम्हाला दिली आणि आम्ही जेवढं इमानदारीनं जेवढं काय चांगलं करता येईल तेवढं करण्याचा अहोरात्र आमची सगळी टीम सगळे नगरसेवक अहोरात्र <coughs> त्याच्यामध्ये प्रयत्न करीत आहेत आणि हे प्रयत्न करीत असताना ज्या ज्या ठिकाणी आम्हाला गरज पडेल म्हणजे आज ही सगळं गावगाड्या घेऊन चलत असताना मग या भागाच्या आमदार असतील या भागाचे खासदार असतील आडसकर साहेब असतील आणखी आमचे आता नवीनच आम्ही पक्षात प्रवेश केल्यामुळं आपले पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार असतील राजेश्वरजी चव्हाण असतील हे जे वरिष्ठ मंडळीच्या वेळोवेळी आम्ही कानावर टाकायला कुठे कमी पडत नाहीत आदरणीय देशाचे खासदार दिनंत पाटील असतील या सगळ्यांच्या ज्या ज्या वेळेस आम्हाला काही गोष्टी वाटतात त्या त्यावेळेस त्यांच्या कानावर आम्ही टाकतो आणि त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते प्रयत्न करतात की आमच्या धुळेमध्ये काय पडण्याचा प्रयत्न होत असतो परंतु शेवटी जनतेनं जनविकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून ज्यावेळेस आमचा चेहरा कड बघून त्या जनतेनं आज आमचा आमच्यावर विश्वास टाकला त्या विश्वासाला पात्र राहण्यासाठी आम्ही अवरात्र प्रयत्न करीत आहोत होऊ शकतंय की आम्ही तेवढं पूर्णपणे अजून परिपूर्ण झालो नसतात परंतु जेवढं इमानितद्वारे कर काम करून या लोकांच्या विश्वासाला पात्र राहण्याचा आजपर्यंत इमानितद्वारे प्रयत्न केलेला आहे हे काम करीत असताना मग रस्त्याच्या बाबतीत जनता माझे गाववाले खूप समाधानी आहेत ज्या ज्या ठिकाणी प्रत्येक वार्डामध्ये महत्वाचे रस्ते आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आज मोठ्या मोठ्या बाजारपेठ परिपूर्ण करण्याचा प्रयत्न केला ज्या ज्या ठिकाणी मोठे मोठे रस्ते होते ते रस्ते आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न केला म्हणजे त्या के शहरातील ऐंशी टक्के रस्ते जवळपास पूर्णत्वाकडे नेण्याचा तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं या जनतेच्या आशीर्वादानं आणि वरिष्ठांच्या सहकार्यानं आपली किमान इतवारे वारे सर्व नगरसेवकाला बरोबर घेऊन ते स्वप्न पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे आणि याच्यामध्ये तुम्ही सुद्धा जनतेला विचारू शकता किंवा लोक सुद्धा त्या बाबतीमध्ये रस्त्याच्या नालीच्या बाबतीमध्ये समाधानी आहेत राहायला सवाल दुसरा आपण लाईटीचा स्ट्रीट लाईटचा विषय होता स्ट्रीट लाईटचं काम करीत असताना एच असेल किंवा धारू रोड असेल किंवा हे असेल किंवा कळम रोड असेल तर या स्ट्रीट लाईट बसल्यानंतर त्या लोकांच्या इस्टिमेटला कुठलाही ट्रान्सफॉर्मरची सुविधा नव्हती परंतु आपण त्यावेळेस लोकांच्या मागणीनुसार आणि आवश्यकतेनुसार दोन तीन ट्रान्सफॉर्मर बसून चालू केले आणि गाव सगळ्या प्रकाशाला उजळण्याचा प्रयत्न केला परंतु त्यामध्ये सुद्धा लोकांनी खोडा घालण्याचा प्रयत्न केला त्रास त्रास देण्याचा प्रयत्न केला अजून चालूच आहे परंतु त्या त्रासाला न तुमच्या सगळ्याच्या ते सुद्धा परिपूर्ण आहे आमच्याकडे आता बऱ्यापैकी स्टाफ झाल्यामुळं गल्लोगल्ली फिरून जिथं जिथं स्ट्रीट लाईटचा विषय आहे सगळ्या गोष्टी आहेत हे सगळं आम्ही परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करीत आहोत नाल्याचा प्रश्न असेल ते करण्याचा प्रयत्न करीत आहोत पाण्याचा प्रश्न फार आयरनीवरचा आहे परंतु तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही दोन तीन वर्षामध्ये जवळपास दीडशे ते दोनशे ओर्वेज घेण्याचा प्रयत्न केला आणि ते पूर्ण झाले त्याच्या माध्यमातून आम्ही केजला पाण्याचा बऱ्यापैकी पुरवठा करू शकलो परंतु केदची योजना हो ही तीस वर्षापूर्वीची योजना हो झाल्यामुळं एज झालेली योजना हो आहे ती पंधरा वर्ष तिथल्या मोटरची आयुष्य असतं त्याला तीस तीस वर्ष झाले म्हणून तर त्याचा मेंटेनन्स खूप निघतोय कधी मोटर जळती कधी साप फुटतोय कधी त्याला जोडलं तर पुन्हा जळती आणि सुद्धा कमकुवत झालेली आहे वीस वर्षाची लाईफ असताना ती गेली आज त्या ठिकाणी मोटर चालू केली तर पाईप लाईन जोडायचं दुरुस्त करायचं म्हणलं की तीन दिवस जातात दोन दिवस चांगलं चाललं की पुन्हा मोटरीचा घोटाळा होतो म्हणजे अशा पद्धतीचा सामना आम्हाला एक महिन्यापासून करावा करा लागत असल्यामुळं आम्ही जनतेची दिलगिरी व्यक्त करतो की आम्ही त्या पद्धतीनं लोकांच्या अपेक्षेप्रमाणे पाणी पुरवठा नळ योजनेचा देऊ शकलो नाही परंतु माध्यमातून आम्ही परिपूर्ण लोकांची सेवा करण्याचा प्रयत्न केला नाल्याचा प्रश्न मार्गी लागलेला आहे स्वच्छतेला कुठं कमी जास्त होत असेल नाही असं नाही परंतु नव्याण्णव टक्के लोकांच्या दारात जाऊन कचरा उचलण्याचा प्रयत्न करतो आज कुठं गावामध्ये कुठं घाण जा, जास्त प्रमाणात कुठं दिसून येत नाही त्या ठिकाणी दररोज पन्नास कर्मचारी दोन ट्रॅक्टर दो, कचरा गोळा करणाऱ्या गाड्या माध्यमातून आम्ही काम करतो आणि हे सगळं काम करीत असताना सगळ्यात मोठी म्हणजे केच नगरपालिकेमध्ये दोन रुपये असं कुणी दावा करू शकत नाही येणाऱ्या माणसाची विचारपूस असतेवायकपणे अध्यक्ष असतील आम्ही असतील आमचे सगळे लगत असतील करेल त्याला असतेवाईकपणे त्या ठिकाणी चौकशी करतात त्याची कामं करून देण्याचा प्रयत्न करतात आणि दुसरी गोष्ट त्या ठिकाणी आज घरकुलाचा प्रश्न असेल अत्यंत अडचणी आहे परंतु त्यातून काढित काढीत आम्ही जवळपास सातशे ते सहाशे ते सातशे घरकुलं परिपूर्णतेच्या मार्गाकडे आपण गेलेले आहेत काल कलेक्टर साहेबांनी मीटिंग बोलली होती इनामी जमीनमध्ये असणाऱ्या घरकुलाचा प्रश्न होता त्यांनी सकारात्मक त्या ठिकाणी भूमिका मांडली वक्फ बोर्डाचे डेप्युटी चेअरमॅन त्या ठिकाणी बोलून घेतले होते त्यांनी सुद्धा आम्हाला मदत करण्याची आश्वासन दिलं त्यामुळे तो सुद्धा प्रश्न लवकरच मार्गी लागणार आहे बऱ्याच दिवसापासून गैरामध्ये जे घर खुलं देण्यात त्याचा प्रश्न पेंडिंग होता ते आम्ही पाठपुरावा करून त्याची डेप्युटी कलेक्टर विनंती करून मिटिंग लावायला होती त्याला भूमी अभिलेखचे तहसीलदार साहेब डेप्युटी कलेक्टर साहेब सीओ साहेब यांच्या माध्यमातून मिटिंग झाली आणि त्याला मोजमाप करून जवळपास एकशे बत्तीस लोकांनी आतापर्यंत आमच्याकडं भरण्यासाठी आम्ही काल मीटिंग मध्ये तो ठराव घेऊन तो सुद्धा परिपूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आज लोटेगल्ली सारख्या भागामध्ये पंधरा वीस वर्षापासून त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न भेटावत होता परंतु मंगळवार पेठच्या कॉर्नरपासून खास लोंडे गल्लीला पाणी पुरवठा नेऊन आज त्या गल्लीचा कायमस्वरूपी पाणी पुरवठा आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केला त्या लोकांच्या चेहऱ्यावरचं समाधान बघितल्यानंतर खूप आनंद झाला मंगळवार पेठेचा विषय असेल आज निधी आणणं महत्वाचं नव्हतं निधी आणणं महत्वाचं नव्हतं परंतु निधीचं खऱ्या अर्थानं वापर होणं महत्वाचं होतं आणि ते वापर करण्यासाठी आमची सगळी टीम रोडवर उभा राहून लोकांना विनंत्या केल्या लोकांचे वड् काढले लोकांच्या रोष घेतला परंतु त्या एक एक रुपयाचं युटिलायझेशन कशा पद्धतीने होईल म्हणजे मधले सगळे रस्ते नव्हते परंतु आम्ही ते तीस तीस फुटापर्यंत नेण्याचा प्रयत्न केला फुले नगर मधला रस्ता जवळपास दोन वेळेस टेंडर होऊन ते करता आला नाही याची साक्षीदार आहे तुम्ही सगळे परंतु यावेळेस त्याला बावीस फुट पंधरा फुटाचा करता आला नाही पण आम्ही यावेळेस परेत परेत। ते जे केपर्यंत एकोणतीस तीस फुटाचा रस्ता केला तिथून खवा फॅक्टरी पर्यंत पस्तीस फुटाचा केला आणि तिथून पुढील त्या मोसिनबाईच्या पट्टीपर्यंत चाळीस फुटाचा रस्ता करण्याचा प्रयत्न केला म्हणजे प्रत्येक ठिकाणी जुन्या गावातून हऱ्यावेरी बसून कळम रोडला येणाऱ्या माणसाला असं फिरून यावं लागत होतं परंतु ते अत्याधुनिक रस्ता झाल्यामुळं आता गावची निम्या वाहतूक त्या ठिकाणाहून झाली इकडं गावातून अंबेदोग रोडला जायचं असतं त्या ठिकाणचा प्रश्न मिटला माधवनगरमधले मधले दोन रस्ते त्या ठिकाणी त्या रस्त्यात प्रत्येक घरासमोर स्वस खड्डा होता तिथं नालीचा प्रश्न होता परंतु आदरणीय सुरेश तात्या त्या पाटलाला आम्ही विनंती केली त्यांच्या बंधूंना विनंती केली त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन तो सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागलेला आहे अशा पद्धतीनं या ठिकाणी काम करीत असताना सगळ्यात मोठी गोष्ट समाजामधला भाईचारा समाजामधला भाईचारा टिकवित असताना एक केस शहराचं पुरोगामित्व जे आम्हाला त्या पुरोगामित्वाचा अभिमान आहे त्या पुरोगामित्व म्हणजे आमची टीम प्रत्येक सणासुदी मध्ये प्रत्येक समाजाच्या प्रत्येक फेस्टिवल मध्ये भाग घेऊन मग ते हळदीकुंकूचा कार्यक्रम असेल मग ते पंगत देण्याचा कार्यक्रम असेल मग ते उरुस असण्याचा कार्यक्रम असेल कुठला मोहरमचा कार्यक्रम असेल किंवा आणखी कोणत्या महापुरुषाच्या जयंत्या असतील या सगळ्या जयंत्या पूर्ण करून आणि त्यामध्ये हिरिरीने भाग घेऊन त्याच्यामध्ये फुलना फुलाची पाकळी सहभाग घेऊन एक सामाजिक सरोखा एक सामाजिक बांधिलकी ठेवण्याचा आम्ही परिपूर्ण प्रयत्न केला त्यानंतर आज केस शहरामध्ये आम्ही बघतो या तीन वर्षामध्ये जेवढे उद्घाटन आम्ही केले त्या उद्घाटन झाल्यानंतर त्या दुकानाला आम्ही नंतर भेटी दिल्या तर ते परिपूर्णतेनं आपला संसार त्या ठिकाणी चलित आहे आणि आज या तीन वर्षामध्ये ज्या स्पीडनं केस शहराचा विकास झाला किंवा नवीन नवीन दुकानं नवीन नवीन मार्केट डेव्हलप झालं त्याचं एकमेव कारण आहे की केजमध्ये असणारी शांतता केजमध्ये असणारी सुरक्षितता मध्ये असणाऱ्या लोकांना विश्वास या सगळ्या गोष्टीचं परिपाक म्हणून आज केस शहरामध्ये अशा पद्धतीचा या ठिकाणी विषय क्लिअर होत आहे त्याच्यामुळं केसच विकास होत आहे मार्केट वाढत आहे केतचा पैसा मध्ये फिरत आहे आज बाराशे पंधरा घरकुल आणि पहिले तीनशे म्हणजे पंधराशे घरकुलाचं जर या ठिकाणी वाटप झालं तर जवळपास पंधरा दोन्ही तीस म्हणजे पस्तीस करोड रुपये एक गोरगरिबांच्या गरजवंतांच्या घरामध्ये जाणार आहे जवळपास ती पैसे केचच्या मार्केटमध्ये फिरणार आहे आणि मार्केट मार्केटमध्ये फिरल्यामुळं जो माणूस एक ड्रेस घेणार आहे ती दोन घेणार आहे म्हणजे कपडेवाला सुखी होणार आहे मोटरसायकलवाला सुखी होणार आहे मेकॅनिकल सुखी होणार आहे म्हणजे दोन पैसा जर मार्केट मार्केटमध्ये फिरला तर केचचं मार्केट एक सुजलाम सुफलाम होईल लोकांची सगळ्या गोष्टी क्लिअर होतील आज आपल्याला फलोत्पादनाच्या जागेचा प्रश्न फक्त अंतिम टप्प्यात आलेला आहे सात बारावर फक्त एंट्री घ्यायचा विषय राहिलेला आहे तो सुद्धा आपण त्या ठिकाणी मार्गस्थ करीत आहोत आग उसा आग कि वे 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 आज बऱ्याच दिवसापासून तुमच्या समशान भूमी असतील किंवा दर्गा असेल कब्रस्तान असेल त्या ठिकाणी लाईटचा प्रश्न वेळोवेळी पत्रकार बांधव आमचे उपस्थित करायचे फुटवा टाकायचे परंतु तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगतो जवळपास साठ हायमास्ट मर्क्युरी आज त्या दोन कोटी रुपये एक्स्ट्रा फंड अजितदादानी आपल्याला दिल्यामुळं ते काम शक्य झालं आणि आज सार्वजनिक समशान भूमी कानड रोड तिथे चार हायमास्ट बसविण्यात आले त्यानंतर अलीकड समाजाच्या समाज समशानभूमीत एक साहेबांक बसविण्यात आला त्याच्यानंतर अलीकड मारोडी समाज येते तिथं बसवण्यात आला त्याच्यानंतर रामदास गायकवाड त्या ठिकाणी बसून आला त्यानंतर कोकण जवळ रोडचा दर्गा फारुखी मस्जिदच्या पाठीमागे तिथं स्मशानभूमी असेल कुरेशी समाजाची समाजभूमी असेल आता समाजाची स्मशानभूमी असेल आणि दर्गेच्या चौ भाग जो एरिया आहे त्या सदमध्ये सुद्धा आपण हे बसलेले आहेत त्याच्यानंतर भगवान बाबाचं मंदिर असेल सहा वाटमध्ये त्या ठिकाणी ठिकाणी हाय मास आला त्यानंतर शिक्षक कॉलनी मध्ये मंदिर आहे त्या ठिकाणी बसवण्यात आला गणेश मंदिर तिथं आहे तिथं बसवण्यात आला त्यानंतर तुम्हाला सांगतो इथं आता नवीन मंदिर होत आहे फुले मध्ये त्या ठिकाणी बसवण्यात आला त्या ठिकाणी शाळा त्या ठिकाणी बसवण्यात आला त्याच्यानंतर तिथं पुढची मशीद गौसिया मशीद तिथं बसवण्यात आला आणि विशेषतः ज्या भागामध्ये लाईटीचा कमी जास्त प्रमाणात प्रॉब्लेम होता कामगार नगर सारखा इलाका आहे लोक मोलमजून जातात त्या ठिकाणी चार हाय हायमास्क बसविण्यात आले त्याच्या पोलीकडे गेलो तर आपण रामकृष्ण नगर आहे नवीन वस्ती झालेली आहे त्या ठिकाणी लयटीचा थोडा प्रॉब्लेम होता त्या ठिकाणी चार हाय मार्क्स बसविले त्याच्यानंतर पुढे गेलो तर साईनगर आहे त्या ठिकाणी आपण त्या चार मास बसविले आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितल्यानंतर खऱ्या अर्थानं आमचं जीवन सार्थिकी झालं आणि लोकांनी टाकलेला विश्वास आपण खऱ्या अर्थानं पूर्ण करू शकलो याचं समाधान आम्हाला मनोमधी त्या ठिकाणी वाटलं त्याच्यानंतर पुढे तिकडे गेलो तर फारुखी मस्जिद त्या प्रसिद्ध विषय असेल तिथला हायमास बसवण्यात आला शिवाजीनगरमध्ये गेलो तर त्या ठिकाणी हनुमान मंदिरापैकी आम्ही त्या ठिकाणी बसविण्यात आला त्या ठिकाणी म्हणजे अशा पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता होती त्या ठिकाणी साठ सोलार ऊर्जेवर चालणारे हायमास्क बसविले त्याच्यामुळं आता त्या भागाचा कायम कायमस्वरूपी लाईटचा प्रश्न निकाली निघालेला आहे आणि आता आपण जवळपास त्रेपन्न अंतर्गत रस्त्याचं वर्क ऑर्डर काल दिलेली आहे आणि त्याच उद्घाटन करून कामं सुरू होतील आणि सगळे कामं परिपूर्ण झाल्यानंतर आपल्याला दिपोळीच्या टायमाला एक लोकार्पण सोहळा आपण घेऊन आणि त्या ठिकाणी लोकार्पण सोहळा घेत असताना त्या ठिकाणी विविध समाजाचे धर्मगुरू मग ते मुस्लिम समाज असेल लिंगाय समाज असेल मारोडी समाज असेल वंजारा समाज असेल मराठा समाज असेल ज्या ज्या गोष्टी जे जे लोक समाजासाठी सार्थ प्रबोधन करतात आशीर्वाद देतात लोक तुमचा आशीर्वाद घ्यायला जातात अशा लोकांना लोका बोलून एक आवखा आणि नौखा अशा पद्धतीचा कार्यक्रम त्या ठिकाणी घेऊया आणि मान्यवरला प्रमुख उपस्थितीमध्ये बोलूया आणि ज्याने देशासाठी बलिदान दिलं ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतला होता अशा एका वयोवृद्ध सेनानीला या कार्यक्रमाचा अध्यक्ष ठेवूया आणि जे आज आपल्या केस शहरामध्ये आपण या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक खास संघ आपल्याकडे स्थापन झाला ते चांगल्या पद्धतीनं काम करतात त्यांच्या अध्यक्षाला आपण त्या ठिकाणी कार्यक्रमाचा अध्यक्ष करूया सगळे पत्रकार बांधव असतील आमचे वरिष्ठ नेतेगण असतील सगळ्याला त्या ठिकाणी उपस्थित ठेवूया आणि त्यांच्या आशीर्वाद आपल्या केल नगरीसाठी आमच्यासाठी किंवा आपल्या नगरपंचायतीसाठी किंवा आपल्या विकासासाठी घेऊन एक चांगल्या पद्धतीचं लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी आपण डिक्लेअर करूया आता प्रश्न आणखी भरपूर आहे संपलेले नाही परंतु आपल्या जेवढा वेळ भेटला जेवढा चाळीस महिन्याचा काल काल संपलेला आहे त्याच्यामध्ये जेवढं काय या जनतेनं इमानदारीनं आपल्याला काम करण्याची संधी दिली त्याच्या विश्वासाला तडा न जाऊ देता तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यातून आपण हे करण्याचा प्रयत्न हो करत आहोत आणि करीत राहू आणि जनतेच्या विश्वासाला आपण तडा जाऊ देणार नाही परंतु तुमच्या माध्यमातून एक सांगावं वाटतं की आता जसं पावसाळा सुरू झाला की छत्र्या उगा चालू होतात पावसाळा संपला की छत्र्या निघून जातात आता वरवर इलेक्शनचा पिरियड येईल तसे बरेच छत्र्या उगवतील लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतील आणि जे राजकीय बाजार भुंगे आहेत ज्यांना काही समाजानं स्वीकार धिकारलेले किंवा काय असेल

दिशाभूल करण्याचा प्रयत्न करता परंतु मी तुमच्या माध्यमातून माझ्या जनतेला सांगू इच्छितो की तुम्ही जो विश्वास टाकून आम्हाला सेवा से दिली तर तुमच्या विश्वासाला आम्ही कदापि जाऊ देणार नाही परंतु या बाजार बाजारभुंग्यांनी जर समजा कुणीही येऊन केंद मधली कुठलीही नगरपालिकेला माहिती मागितली तर आम्ही चाळीस महिन्याची पूर्ण माहिती द्यायला तयार आहोत परंतु चाळीस महिन्याच्या कालावधीमध्ये जर कुणी एक रुपयाचा भ्रष्टाचार झाला हे सिद्ध केलं किंवा एखादा रस्ता डबल योजनेतून हो उचलला असं सिद्ध केलं किंवा एखाद्या झालेल्या रस्त्यावर डबल पैसे उचलले असं सिद्ध केलं किंवा एकच रस्ता दोन दोन योजनेतून टाकला असं जर सिद्ध केलं तर तुमच्या माध्यमातून तुम जाहीर करतो की त्याला एक लाख एक हजार रुपयाचं जाहीर पारितोषिक देण्यात येईल ही मी तुम्हाला या निमित्तानं सांगू इच्छितो आणि तसं जर झालं तर माझ्या मायबाप जनतेच्या जो काय शिक्षा देतील त्याला आम्ही पात्र आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये आम्ही शिक्षा घेण्यास पात्र आहोत परंतु हे बाजार करू शकले नाहीत तर त्यांनी सुद्धा दहा जोडे समोर मारून घेऊन आपला राजकीय घ्यावा आणि ही चाललेली वायफळ बडवड बंद करून आपल्या घरी जाऊन बसावं आणि लोकांना आम्हाला चांगल्या पद्धतीने या गावचा सेवा करण्याची संधी द्यावी आणि आम्हाला सुद्धा त्यांना सुद्धा आम्ही म्हणतो की आव्हान करतो की तुम्ही सुद्धा आम्हाला सहकार्य करा तुमचे जरी काय प्रश्न असेल चार, पाने झाले सुरुवातीपासून लोक म्हणायचे असं झालं तसं झालं अजून कुणी एक उपाय सुद्धा काही सिद्ध करू शकत नाही काही झालं नाही अहो जर काही झालेलंच नाही तर होईल कसं आज प्रत्येक ठिकाणी भिमनगर मध्ये असेल आम्ही त्या ठिकाणी त्या ठिकाणी भूमीचा विषय असेल त्या ठिकाणी बसविले समाज मंदिराचा विषय असेल त्या ठिकाणी आज ठिकाणी एवढा मोठा रस्ता खुले नगर मधला झाला छोटे छोटे रस्ते त्याला जॉईन करून टेकण्यात आले आधी आज अध्यक्षाच्या माध्यमाखाली नेतृत्वाखाली काम करीत असताना हक्का असतील आपले सगळ्या पक्षाचे नगरसेवक असतील सगळ्याला बरोबर काम करीत असताना या ठिकाणी एक्केचाळीस लाख रुपये आम्ही फुले नगर मधल्या समाज मंदिरासाठी टाकले आणि समाज मंदिर करीत आहोत आज तिकडं फुले असेल तिकडं फुले नगर मधलं तिथं विहार असेल या सगळ्या गोष्टीला परिपूर्णतेनं पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत उद्या मार्केट व्यापाऱ्याचा प्रश्न जिवाऱ्याचा प्रश्न मार्गी लागण्याची लवकरच शक्यता आहे आज पाणी पुरवठाचा विषय जवळपास सव्वाशे कुटीची योजना हो आज आम्ही टी एस पर्यंत देऊन सोडलेली औरंगाबाद मध्ये टी एस ला आज दादाजी असतील आपल्या भागाचे आमदार असतील आमचे सर्व वरिष्ठ नेते असतील सगळ्यांच्या सहकार्यातून आपण आता लवकरच ते सुद्धा प्रश्न मार्गी लागून केस साठीचा जो पाणी पुरवठाचा प्रश्न आहे तो, तो सुद्धा चा चा दोन चार महिन्यामध्ये टेंडरच्या प्रोसेसला येईल इथपर्यंतची रात्रोन दिवस त्याच्यावर काम करण्याची चालू आहे आज घरकुलाचा असेल महिला सक्षमीकरणासाठी आज बचत गटांना विविध योजनेतून आम्ही महिलासाठी उपलब्ध करून दिलं दोन बांधकाम मंजुरासाठी विविध आमच्या संस्थेच्या माध्यमातून नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांना किट वाटण्याचा असेल त्यांना योजना देण्याचा असेल लाभ देण्याचं असेल काम केलं ज्या योजना शासनाच्या होत्या दहा हजार रुपया फेडणाऱ्याला वीस हजार वीस हजार फेडणाऱ्या पन्नास हजार त्याच्यामध्ये जवळपास साडेचारशे लाभार्थी हे शहर नगरपालिकेनं तयार केलेले आहेत म्हणजे अशा पद्धतीनं शेवटच्या घटकापर्यंत हे सामान्य की सरकार आहे ह्याचं जाणीव लोकांना व्हावी आणि त्याचा प्रत्यय यावा आणि आपण सुद्धा त्या पद्धतीनं वागावं आणि आपल्याला सुद्धा समाधान व्हावं म्हणून या समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत शासनाच्या परिपूर्ण योजना त्या ठिकाणी आम्ही नेण्याचा प्रयत्न ने केला आपल्याला जर डर नाही तो कर नाही तर डर कशाला आहे म्हणून तुम्हाला जाहीर बोलून जाहीर संवाद बैठक ठेवून आम्ही तुमच्यासमोर सगळ्या गोष्टी ठेवायला आलो त्याच्यामुळं कुठलं तरी दिशाभूल करण्याचा प्रयत्न करू नये आणि माझ्या मोवळ्या वावळ्या जनतेला ठेवता रोखोकपणे कुठलीही गोष्ट आम्हाला मनसोक्तपणे विचारावी आम्ही ते सुद्धा परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करू कोऱ्या कापऱ्यातले रस्ते असतील हे असतील आम्ही त्या ठिकाणी जातो उभा राहतो त्या ठिकाणी बोलतो आज कळम रोडच्या नाल्याचा प्रश्न होता एकदम सुदैवानं सुडोलपणे चालू झाला एकदम चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम चालू झालं म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपल्याला कुणी गेलं नाही त्या त्या ठिकाणी आपण जाऊ जे ना देखे कवी व देखे रवी त्या पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करीत आहोत परंतु तुमचं वेळोवेळी सहकार्य आम्हाला असावं आणि आमची पत्रकार बांधवाला एकच भूमिका आहे की आमची खोटी तारीफ करावी आणि खोटी आमच्या बातम्या चांगल्या छापाव्या अशी आमची अजिबात इच्छा नाही परंतु जे लोक सुपारी बहादर आहेत आणि एखाद्या व्यक्तीच्या द्वेषानं ग्रासलेले आहेत त्यांना सुद्धा विनंती आहे की बाबा दहा कामं जर चांगली असली आणि एक काम वाईट असलं तर वाईट कामाची बी छापा पण नऊ बातम्या चांगल्या कामाचे बी लावा आणि सदसद बुद्धी परमेश्वर त्यांना देव हीच या निमित्तानं चरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला सुद्धा सांगतो की जर चांगलं काम जात असेल तर आमच्या पाठीवर तुम्ही थाप मारा जर चुकत असाल तर एकदा आम्हाला सांगून आम्हाला सुधारण्याची संधी द्या आणि जर आमच्या अनावधानानंतरशी चूक झालीच तर आम्हाला सुद्धा तुम्ही सोडू नका त्या बातमीच्या माध्यमातून आमचे कास कान टोचण्याचा प्रयत्न करा परंतु या केसच्या जनतेनं टाकलेल्या विश्वासाला कदापिही आम्ही तडा जाऊ देणार नाहीत आणि जोपर्यंत केसची जनता त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे तोपर्यंत आम्ही केसची सेवा एक सेवक म्हणून करू आणि सगळी टीम त्यासाठी रात्रपर्यंत झटेल ह्याच्यामध्ये कुठलंही दुमत नाही मग ती वैयक्तिक अडचणी असतील सामाजिक अडचणी असतील कुठल्याही अडचणी असतील आमची टीम रात्र दिवस त्यांच्या पाठीशी उभा राहील एवढंच मला या निमित्तानं तुमच्या माध्यमातून सांगायचं होतं आणि तुमचा आमचा संवाद घडावा आमच्या काय चुकत त्याची कानपुचणी आमची व्हावी आणि आम्ही जर चांगलं केलं असं तर आम्हालाही तुम्ही शपथ

कुठंतरी समन्वय व्हावा संवाद व्हावा यासाठी आम्ही ही आज संवाद बैठक या ठिकाणी बोलविली आणि तुमच्या माध्यमातून जे काय आम्हाला बोलायचं होतं ते ते आम्ही बोलून मोकळे झालो त्या त्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचाव्यात एवढीच आमची इच्छा आहे आणि तुम्हाला जरी आमच्याबद्दल काही शंका कुशंका किंवा ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही सुद्धा मन मोकळेपणानं आम्हाला सांगावं ते परिपूर्णतेने आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आणि उर्वरित काळामध्ये जे जे महत्वाचे प्रश्न आहेत इमारतीचा प्रश्न असेल पाणी पुरवठ्याचा असेल फलोत्पादन जागेचा असेल भूमीचा असेल किंवा आणखी कब्रस्थानचा असेल हे सगळे प्रश्न आपण वीस महिन्यामध्ये मार्गस्थ लावू आणि केल्या प्रत्येक नागरिकाला आपल्या सेवकाबद्दल अभिमान वाटावा अशा पद्धतीचं काम करू आणि ज्या ज्या वेळेस आशीर्वाद मागायला जावं त्यावेळेस त्यांच्या त्यांनी सुद्धा आमचं यथोचित सत्कार करावा आणि त्यांना आशीर्वाद मागण्यासाठी आम्हाला सुद्धा कुठं संकुचितपणा वाटू नये अशा पद्धतीचं काम आमच्या हातून मी घडावं आणि घडल अशी अपेक्षा ठेवतो आणि ही सेवा अशीच यसोचित आमच्या परमेश्वरांना आमच्याकडून घ्यावी आणि सगळ्या समाजाला बरोबर घेऊन कानाकोपऱ्यातील प्रत्येक कुठल्याही पक्षात जाती धर्माचा कुठलाही मार्ग असेल तो आपला आहे केस शहर माझा आहे आमचा आहे आणि आम्ही केस शहराचे आहोत ह्या भूमिकेतून आपण काम करू आणि सगळ्या अठरा पगड जातीच्या लोकांना बरोबर घेऊन एक केसचं पुरोगामी तो टिकण्यासाठी रात्र दिवसपर्यंत करू आणि लोकांची सेवा करू आणि ती सेवा आमच्या हातून घडावी एवढीच ईश्वरचंदी प्रार्थना करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज जय भीम जय भारत असलाम कानडी रोडच्या रस्त्याला नाली आहे तो रस्ता चाळीस फुटाचा आहे परंतु या ठिकाणचा रस्ता कमीत कमी तेहतीस फुटाचा यावा व्हावा ही आमची भूमिका आहे आम्ही वेळोवेळी ब्यांशी खात्याला पत्र दिलेला आहे काल परवा सुद्धा पत्र दिलेला आहे की जोपर्यंत तुम्ही तो फुटाचा रस्ता क्लिअर होणार नाही त्याच्यामध्ये आम्ही मदत करू आम्ही तुमच्या बरोबर राहू आणि ते मोकळा करूनच काम करू अशा पद्धतीने त्यांना आम्ही लिखी पत्र दिलेलं आहे एका रिक्षा भागात ते विचारलेले आहेत की एकोणीस कृतीचा रस्ता आहे सध्या होतं बेस्ट आम्ही त्यांना लेखी पत्र दिलेलं आहे आमचे प्रत्येक कार्यकर्ता त्याच्यावर नजर ठेवून आहे परंतु तुम्ही सुद्धा या केसच्या सिस्टीमचे सिस्टीम चे भाग आहात म्हणून तुम्ही सुद्धा वेळोवेळी आम्हाला त्या सहकार्य करणं अपेक्षित आहे जर तसं होत असेल तर ती गोष्ट लोकांच्या समोर त्या अधिकाऱ्याच्या समोर येणं जरुरी आहे म्हणून त्या ठिकाणी तुमच्या आमच्या तोंडीचा आमच्या पत्राचं तर आम्ही काम करीत आहोत तुमच्या लिखमीत सुद्धा काम व्हावं अशी आमच्या अपेक्षा आहे